अरे अरे ह्या श्रीकांतला सांगितलेलं सेटअप करायला अजून केलेलं नाही. श्रीकांत, श्रीकांत, श्रीकांत,
आवाज नाही लागत.
हा सेटअप करायला सांगितलं तुला.
जेवायला गेलो सर.
अरे काय आपल्याला व्हिडिओ करायचा आता, पटकन सेटअप कर, चल लवकर.
काय नाही, एकच गोष्ट आहे, एकच लागते आपल्याला.
काय लागतं
आदित्यकडे एक मिनिट, एक मिनिट, ह्याच्या खिशामध्ये
खिशात? सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यात पॉवरफुल मशीन सेटअप करणारे आणि खिशातनं कॅरी.
हा
अरे बाप रे,
हे एक दोन चालू.
झालं?
लाईट लाग, हां लागली light.
A few minutes later.
No signal, entering the power saving mode shortly. चालू होता तो, ह्यांनी बंद करायला लावला.
ले किसने बोला था? ले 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 सुना क्या, ये भी मेरी गलती है.
पॉवर केबलच लावली नाहीये.
चालू का नाही होते? तर पॉवर केबलच लावलेली नाही साहेबांनी. हे असं आहे बा, हे असं इथं होतं आणि चालू झालं का, चालू झालं का, चालू आहे.
अर्धा टा अर्ध्या ताटावरून उठून आलो ना सर.
हा अर्ध्या ताटावरनं उठ, तू डोंबल्याचं उठतोय अर्ध्या ताटावरनं. सिम्पल आहे म्हणजे सेटअपला काय नाही, एक डिस्प्ले, मॉनिटर, केबल लावली, झालं. बेसिकली हा आहे मॅक मिनी फोर्थ जनरेशन, म्हणजे एम फोर चिपसेटवाला मॅक मिनी आहे. म्हणजे तू मला सांग तुला काय वाटतंय, पण माझ्या हिशोबाने मी जेवढं सुद्धा टेस्ट केलं आहे, एम फोर हा लिटरली इतका जास्त पॉवरफुल आहे की तू या मशीनवरती हा साठ हजाराचं काय सेटअपची कॉस्ट आपण सांगायची का आधी का नंतर?
सेटअपची कॉस्ट नंतर सांगूयात, एक एक करूयात.
बर
आधी ह्याच्यापासून सुरुवात करू, नंतर मग हे दोन.
बर सांगायच्याबद्दल
तर हा एम फोरचा मॅक मिनी ला लास्ट मंथमध्ये लॉन्च झाला. हा एक लाखाच्या आतमध्ये मोस्ट पॉवरफुल पी सी आत्तापर्यंतचा आहे आणि तो पण ॲपलकडून आलेला आहे.
Most value for money
Most value for money आणि मोस्ट पॉवरफुल सुद्धा त्या
म्हणजे काय मोस्ट पॉवरफुल का म्हणतोस तू याला?
कारण आता ह्याची प्राईस सांगायला लागेल. <laughs>
हा सांग सांग. हा तेच, पण आधी मोस्ट व्हॅल्यू फॉर मनी म्हटलं तर सांगायला तर लागणार.
ह्याची प्राईस तशी एकोणसाठ हजार नऊशे रुपये, पण मी स्टुडंट डिस्काउंट लावला आहे.
हा
मला नऊ हजार नऊशे रुपये वरचे मायनस झाले आणि हा पन्नास हजार रुपये मिळाला.
पन्नास हजारला तुला मशीन मिळालं हे, चल एम फोर. आणि डिस्प्लेची कॉस्ट
हा डिस्प्ले, हा आठ हजाराचा डिस्प्ले. ह्याच्यामध्ये अजून सुद्धा चांगले ऑप्शन येतात, एसरचा वगैरे तुम्ही घेऊ शकता.
दहा हजार, म्हणजे साठ हजार झालं, पन्नास त्याचे, दहा हजार ह्याचे,
आठ हजार पकडूयात, आठ हजारमध्ये चांगला मिळेल. आणि राहिलेल्या दोन हजारामध्ये कीबोर्ड आणि माऊस.
बरं फिफ्टी एट थाउजंड. म्हणजे साठ हजारात तू असा एक पी सी क्रिएट केलेला आहे जो तुझ्या हिशोबाने सगळ्यात पॉवरफुल आहे. आता मला तीन चार प्रश्न मी तुला विचारणार. ह्या एम फोर वरती मी video editing, four K video editing करू शकतो?
येस, तुम्ही फोर के एडिटिंग करू शकता, तुम्ही फोटोशॉपसुद्धा करू शकता. फोटोशॉपमध्ये तुम्हाला फोटोज वगैरे हेवीली एडिट करायचे आहेत एकदम, ते करू शकता. तुम्ही गेमिंग करू शकता चांगली. आता एक डिसएडव्हान्टेज एम फोरचा म्हणजे ॲपलचाच इन जनरल आहे की त्यांचं लायब्ररी कमी आहे गेमिंगची, पण ते पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ते वाढवतील हळूहळू.
गेमिंगची लायब्ररी नाही, ते वाढतील.
त्यामुळे गेमिंगसाठी सुद्धा एकदम बेस्ट आहे.
म्हणजे आता समजा असं कोणी आपल्यासारखं क्रिएटर असेल छोटा अपकमिंग, ज्याचं बजेट एक लाख ऐंशी हजार एक लाख रुपये, तर त्याला तू हा सजेस्ट करशील का?
मी स्वतःचं उदाहरण देतो. समजा मी पण आता कॉलेजमध्ये जातो, माझं कॉलेज झालेलं आहे, पण आता कॉलेजमध्ये जाताना मला फोटोज घ्यायला सुद्धा आवडतात आणि व्हिडिओज घ्यायला सुद्धा आवडतात.
मग आता मी एवढे पैसे नाहीत माझ्याकडे की मी एक दीड लाखाचं लॅप मॅकबुक वगैरे घेईल किंवा एखादं मशीन घेईल. त्यामुळे हा साठ हजारमध्ये, पन्नास हजारमध्ये बेस्ट आहे माझ्यासाठी.
आणि पोर्टेबल सुद्धा आहे.
ह्याच्यामध्ये सगळं
लाईट आत्ता मी हातात घेतलेला लिटरली सहाशे सातशे ग्रॅमच्या, साडेसहाशे ग्रॅम आहे.
सातशे ग्रॅम, हां साडेसहाशे ग्रॅम.
म्हणजे त्यामुळे एकदम लाईट असल्यामुळं एकतर पोर्टेबल आहे, दुसरं नॉर्मल पी सी जो मोठा पी सी असतो तो इलेक्ट्रिसिटी किती साडेसहाशे वॉट वगैरे त्याचं एस एम पी एस असतो, म्हणजे तेवढं तर इलेक्ट्रिसिटी घेतो. ह्याचं दीडशे what literally, म्हणजे जर का तू हा दोन तीन चार वर्ष वापरला तर तुझे वीस पंचवीस तीस हजार रुपये तर इलेक्ट्रिसिटीमध्येच वाचतील.
मी ठरवलंय पुढचे सात आठ वर्ष मी काही चेंज करणार नाही.
सात आठ वर्ष वापरता येईल हा.
एम फोर आहे हा, तो इझिली जाईल. अजून सुद्धा एम वनचा मॅकबुक मी यूज करतो, इझिली चालतं ते फ्लुइड.
आणि एक फायदा अजून एक मी सांगतो, एकतर विंडोज कसं तुम्ही विंडोज इलेव्हन घेतलं तेच, इथं म्हणजे तुम्हाला अपडेट मिळत राहणार फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे जे काय पुढचे पाच सहा वर्ष सात वर्ष वापरणार त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहणार, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर, कंटिन्यू.
अँड ह्या वेळेला माझ्या हिशोबाने सगळ्यात मोठी गोष्ट जी झालेली आहे मॅक मिनीमध्ये आणि आधीच्या प्रिव्हियस, आधी eight G B base variant होता, आता सोळा जी बी आलेला आहे.
ते ते ॲपल इंटेलिजन्स, बरोबर.
का तर ॲपल इंटेलिजन्स, म्हणजे ह्याच्यावरती ॲपल इंटेलिजन्स सुद्धा येणार आहे.
ॲपल इंटेलिजन्सचा अपडेट आलेला आहे, तुम्हाला रिजन चेंज करून तो अपडेट मिळून जातो. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे जे आयफोनवरती फीचर झाले ते सगळे तुम्हाला ॲपल इंटेलिजन्सवर, म्हणजे ते सिरी वगैरे झालं, नोट्समध्ये झालं सगळं.
सगळ्या ह्याच्या ह्याच्यावरती सुद्धा. मला मला आश्चर्य वाटतं कसं काय ॲपलने हा लॉन्च केला. म्हणजे सोळा जी बी रॅम दिलेली आहे, टू फिफ्टी सिक्स आणि सोळा जी बी बेस व्हेरियंट जो आहे, म्हणजे तुम्ही एक आठ हजारची एस एस डी टाकली, आठ नऊ हजारची, तरी एक दोन टेराबाईट तुमची सहज वाढू शकते. आणि थंडरबोल्ट पोर्ट तर सगळे आहेत, आर जे फॉर्टी फाईव्ह आहे, एच डी एम आय आहे, थंडरबोल्ट पोर्ट आहेत, पुढे यू एस बी टाईप सी, पाच total U S B type C आहेत.
थंडरबोल्ट असल्यामुळे तीन मी डिस्प्लेज कंटिन्युअसली एकाच वेळेस यूज करू शकतो, म्हणजे दोन सिक्स के डिस्प्लेज आणि एक फाय के डिस्प्ले. म्हणजे विचार करा तुम्ही स्पेस सुद्धा किती आहे.
म्हणजे जागा वाचते, पैसे वाचतात, इलेक्ट्रिसिटी वाचते आणि तुम्ही लॉंग टर्मसाठी वापरू शकता असं एम फोर आहे.
बरोबर,
माय गुडनेस, पन्नास हजारात ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, is crazy. हा व्हिडिओ जो आहे ना, हा करण्याचा हेतू हाच होता की जेव्हा आमच्याकडे आला आणि आम्ही टेस्ट केला, बघूनच मला आश्चर्य वाटलं. साजिद गेमिंग करत होता, हा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत होता आणि आम्ही टेस्ट केलं ह्याला, लिटरली गरम सुद्धा झालेलं नव्हतं
काहीच नाही. तो खालून तो इनलेट घेतो आणि खालूनच परत आउटलेट आहे त्याचा.
आणि फॅन सुद्धा चालू चालू झाला नाही.
फॅन सुद्धा बरोबर, आवाज काहीच करत नाही.
म्हणजे फॅन आहे त्या, आवाज काहीच नाही.
स्पीकर सुद्धा इनबिल्ट आहेत, म्हणजे ठीकठाक आहेत. तुम्ही एकदा टेस्ट करून बघा.
बरं, आपण टेस्ट करून बघूया कसा आहे स्पीकर. म्हणजे हो, तुम्हाला अगदी फुल क्वालिटीमध्ये म्युझिक वगैरे ऐकायचं असेल तर तुम्हाला एक हजार रुपयाचा साऊंड बार वगैरे घ्या आणि ते लावा, बस ते सुद्धा काम झालं.
आणि समजा तुम्हाला ऑनलाईन तुमचे क्लासेस वगैरे आहेत, मीटिंग्स, त्यासाठी वेबकॅम नाही आहे, मग एक्सटर्नल तुम्हाला वेबकॅम घ्यायला.
वेबकॅम, हा वेबकॅमचं एक बरोबर वेबकॅम. किंवा आजकाल अरे ह्याच्यावरती आलं नाही तुमचा फोन फो फोनवरती वेबकॅम थंडरबोल्ट दिलेला आहे, त्यामुळं वेबकॅमची सो गरज नाही, त्याच्यावरती सो पैसे घालवण्याची गरज नाही.
फोनवरती पण इझिली होऊन जातं, बरोबर. थंडरबोल्ट दिलेला आहे मागे, होऊन जाईल.
आणि त्यामुळं माझ्या हिशोबाने कुणालाही जर का आता रिकमेंड करायचं असेल, we can डोळे झाकून मी ॲपलचं एक प्रॉडक्ट रिकमेंड करू शकतो, म्हणजे ते म्हणजे हे. म्हणजे मी माझ्या स्टुडिओमध्ये सुद्धा हा वापरल्यानंतर आपल्या स्टुडिओमध्ये सुद्धा मी सगळी लोकांना म्हणतोय की आता नवीन तुम्हाला पाहिजे असेल तर हेच घ्या, गरजच नाही.
सगळं रिप्लेस सगळं रिप्लेस करायचं, कारण इलेक्ट्रिसिटी तर वाचते पण स्पेस सुद्धा खूप मिळते.
हो, स्पेस वाचते, that is a big thing. आणि आपले जे व्हिडिओ एडिटिंगचे मशीन्स आहेत ते दीड, पावणे दोन, दोन, अडीच लाखापर्यंत जातात. म्हणजे तुम्ही कुठलं घेता ग्राफिक्स कार्ड वगैरे, त्याच्यापेक्षा मी हा दीड लाखाचा सगळ्यात टॉप वेरियंट आहे, फॉर्टी एट जी बी आणि एम फोर प्रो, तो घेऊन टाकेन ना. I mean I you just need a display and mouse and keyboard, that's it and you're done. तर मित्रांनो, जर का तुम्हाला सगळ्यात पॉवरफुल एक साठ सत्तर हजारमध्ये खूप छान असा पॉवरफुल पी सी सेटअप पाहिजे असेल तर एम फोर मॅक मिनीकडं नक्की बघा. म्हणजे there is no question, ह्या प्राइसमध्ये दुसरा कुठलाही एवढा पॉवरफुल पी सी तुम्हाला मिळेल. So that's that's what it was all about. Shrikant, आता फक्त एवढं कर, तू घेऊ नको, तू ऑलरेडी मॅकबुक प्रो घेतलेलं नाही, मॅकबुक एअर घेतलास ना तू?
पण तुम्ही आता घरी यूज करतो ना, इथे ऑफिसमध्ये.
हा, हे बा, हे असं आहे, जाऊ दे. देऊ का मी श्रीकांतला? खाली कमेंटमध्ये सांगा.
असं करा, असं थम्सअप.
नाही, हावरट येतो, त्याच्याकडे सगळं काही असतं बरं का, अजिबात नाही. तू तू सांग रे. नाही, बिलकुल नाही.
नाही, हावरट नाहीये, <laughs> हावरट नाहीये.
इसको देना चाहिए क्या?
दे सकते हैं.
दे सकते. <laughs> काय आदित्य, काय? तर असं आहे मित्रांनो, एम फोर ला विसरू नका, बाकी या सगळ्या गोष्टी विसरा तुम्ही. हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. म्हणजे
तर कन्क्लूड करूयात. तुम्हाला फोटो एडिटिंग करायची आहे, व्हिडिओ एडिटिंग करायची आहे, प्रोफेशनल कोणतेही काम करायचं आहे आणि कोडिंग वगैरे करायची आणि गेमिंग करायची, ह्या सगळ्या या पाच गोष्टी जर महत्त्वाच्या असतील तर हा साठ हजारामध्ये तुम्हाला बेस्ट अल्टिमेट.
गेमिंग अल्टिमेट. चला, त्याबरोबर आपण व्हिडिओ समाप्त करूया. कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि हो, शेअर करा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.